नमस्कार आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण वर्षातला तो महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन घरच्या घरी अगदी सोप्या मराठीत कसं करायचं हे पाहणार आहोत. इतकं सोपं की कोणीही ते अगदी सहज करू शकेल. अनेकदा काय होतं, ऐन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला गुरुजी किंवा भटजी काही मिळत नाहीत आणि मग मनात एकच प्रश्न येतो की अरे देवा, आता विधिवत पूजा करायची तरी कशी? तर हीच अडचण दूर करण्यासाठी आज आपण हा संपूर्ण विधी समजून घेणार आहोत. चला तर पूजेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घेऊया. देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्याला मोठमोठे संस्कृत मंत्र नाहीत, तर आपला शुद्ध भाव जास्त महत्त्वाचा वाटतो. त्यामुळे मंत्र येत नसले तरी काही हरकत नाही. आपण ज्या श्रद्धेने पूजा करतो ना, तीच खरी भावनाच देवापर्यंत पोहोचते. आपण ही संपूर्ण पूजा 6 सोप्या टप्प्यांमध्ये विभागली आहे. तयारीपासून ते अगदी आरती आणि प्रार्थनेपर्यंत प्रत्येक टप्पा आपण व्यवस्थित समजून घेऊया, म्हणजे सगळा विधी अगदी सहज पार पडेल. चला तर मग आपल्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. पूजेसाठी एक पवित्र जागा आणि प्रसन्न वातावरण कसं तयार करायचं ते पाहूया. लक्ष्मीपूजन आपण संध्याकाळी करतो, म्हणून त्याआधी संपूर्ण घर स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणतात की जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीचा वास असतो. घरात शुद्धीकरणासाठी थोडं गोमूत्र शिंपडा, घरातले सगळे दिवे लावा आणि हो, दारे खिडक्या उघड्या ठेवा. याने फक्त वातावरण प्रसन्न होत नाही, तर हे देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक खुलं निमंत्रणच आहे. आता पूजेची मांडणी कशी करायची ते बघूयात. जिथे पूजा करायची आहे त्या जागेवर आधी एक स्वस्तिक काढा आणि त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. देवीला लाल रंग प्रिय असतो, म्हणून त्यावर एक छान लाल वस्त्र अंथरा आणि मग त्या वस्त्रावर तांदळाने अजून एक स्वस्तिक काढून त्यावर आपली मुख्य मूर्ती किंवा फोटो ठेवा. चला आता आपण पूजेच्या औपचारिक सुरुवातीकडे वळूया. इथे आपण पूजेला सुरुवात करण्याआधी स्वतःचं शुद्धीकरण कसं करायचं ते पाहूया. कोणतीही पूजा सुरू करण्यापूर्वी आचमन केलं जातं. हे म्हणजे पूजेसाठी स्वतःला आतून आणि बाहेरून तयार करण्यासारखं आहे. याने आपलं मन आणि शरीर दोन्ही शुद्ध होतात आणि आपण पूर्ण एकाग्रतेने पूजा करू शकतो. आचमन करणं खूप सोपं आहे. उजव्या हातावर पळीने पाणी घ्या. पहिले 3 मंत्र म्हणत ते पाणी प्यायचं आहे आणि चौथ्या मंत्राला पाणी तांबडात सोडून द्यायचं आहे. इतकं सोपं. आता येतो पूजेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे संकल्प. संकल्प म्हणजे काय, तर एक पवित्र प्रतिज्ञा. आपण देवांना सांगतो की आपण ही पूजा का, कशासाठी करत आहोत. हा आपल्या पूजेचा पायाच आहे असं समजा.
उजव्या हातात पाणी, एक फूल आणि थोड्या अक्षता घ्या. आजची तिथी आणि वेळ मनात आठवून आपल्या इच्छा व्यक्त करा. उदाहरणार्थ असं म्हणा, हे देवी लक्ष्मी, मी आज माझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आमच्या घरात सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभावं या उद्देशाने ही पूजा करत आहे. तुझी कृपा आमच्यावर नेहमी राहो. असं म्हणून हातातील पाणी तामणात सोडा. चला, पुढच्या टप्प्याकडे जाऊया. आता देवतांची स्थापना आणि त्यांचा अभिषेक कसा करायचा ते पाहूया. देवीच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला तांदळाची एक छोटी रास करा आणि त्यावर पाण्याने भरलेला कलश ठेवा. कलश हा समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक मानला जातो. आता आपण प्रत्येक देवतेला पवित्र स्नान घालणार आहोत, ज्याला अभिषेक म्हणतात. हा एक सन्मानाचा आणि शुद्धीकरणाचा विधी आहे, जो आपण प्रत्येक देवतेसाठी 3 सोप्या टप्प्यांमध्ये करणार आहोत. ही प्रक्रिया खूपच सोपी आहे. आधी शुद्ध पाण्याने स्नान, मग पंचामृताने स्नान, म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखरेच्या मिश्रणाने, आणि मग शेवटी पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान. हाच क्रम आपल्याला प्रत्येक देवतेसाठी करायचा आहे. बरं, या पूजेमध्ये आपण प्रामुख्याने 4 देवतांची स्थापना करतो. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात कोणापासून होते? अर्थात आपले विघ्नहर्ता गणपती बाप्पा, म्हणजे आपल्या पूजेत कोणताही अडथळा येणार नाही. त्यांच्यानंतर येतात अर्थातच धन आणि समृद्धीची देवता आपली महालक्ष्मी, आणि त्यांच्यासोबत धनाचे रक्षक मानले जाणारे भगवान कुबेर. आता कुलदेवतेचं काय? तर त्यांचं स्मरण करण्यासाठी आपण प्रतीक म्हणून सुपारी ठेवतो. सुपारी हे एक अखंड आणि पवित्र फळ मानलं जातं. आता आपण पूजेच्या मुख्य भागाकडे आलो आहोत. इथे आपण विविध वस्तू अर्पण करून प्रत्यक्ष पूजा करणार आहोत. आपण ज्या देवतांची स्थापना केली आहे त्या प्रत्येकाला चंदन लावा, हळद कुंकू वाहा, अक्षता आणि फुले अर्पण करा. त्यानंतर कापसाचं वस्त्र वाहा आणि धूप दीपाने ओवाळा. हे सगळं करताना त्या त्या देवतेचं नाव घ्यायला विसरू नका. लक्ष्मीपूजनात एक खूप विशेष गोष्ट आहे, ती म्हणजे इथे फक्त देवतांचीच नाही तर समृद्धीच्या प्रतीकांचीही पूजा होते. जसं की नवीन केरसुणी, जी घरातली अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य बाहेर काढते, हिशोबाची वही, जी ज्ञानाची देवता सरस्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजली जाते, धणे, जे भरभराटीचं प्रतीक आहेत, आणि घरातले सोने चांदी, या सर्वांचीही आपण हळद कुंकू वाहून पूजा करतो. आणि आता आपण या पूजेच्या अंतिम आणि सगळ्यात आनंददायी भागाकडे आलो आहोत. पूजेमध्ये नैवेद्य दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. देवीला लाह्या बत्तासे खूप आवडतात असं म्हणतात. त्यासोबत नारळ, मिठाई आणि हो, दिवाळीसाठी घरी जो काही फराळ बनवला असेल त्याचा नैवेद्य नक्की दाखवा.
आता वेळ आहे संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन आरती करण्याची. डाव्या हाताने घंटा वाजवत उजव्या हाताने कापूर लावून आरती ओवाळा. आधी गणपती बाप्पांची आणि मग लक्ष्मी देवीची आरती म्हणा. हा पूजेतला सगळ्यात भक्तिमय आणि उत्साहाचा क्षण असतो. पूजेच्या अगदी शेवटी सगळ्यात महत्वाची आहे क्षमा प्रार्थना. देवासमोर हात जोडून म्हणा, हे देवी, ही पूजा करताना आमच्याकडून कळत नकळत काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा कर आणि आमच्या या छोट्याशा पूजेचा स्वीकार कर. ही भावनाच आपल्या पूजेला पूर्ण करते. तर बघा, अशा प्रकारे आपण ही साधी सोपी पण तितकीच विधिवत पूजा घरीच्या घरी करू शकतो. शेवटी एक प्रश्न नक्की विचार करण्यासारखा आहे. आपल्यासाठी भक्तीचा खरा अर्थ काय आहे, यावर नक्की विचार करा. दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.